panhala तालुक्यातील पोर्ले तर्फे ठाणे ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी मसाईदेवी महाविकास आघाडीच्या संभाजी जमदाडे यांची बिनविरोध निवड झाली आहे. निवडीनंतर नूतन उपसरपंचांच्या समर्थकांनी फटाक्यांची आतषबाजी आणि गुलालाची उधळण करत मिरवणूक काढत जल्लोष केला. दुधाची पंढरी अशी ओळख असलेल्या panhala तालुक्यातील पोर्ले तर्फे ठाणे ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी संभाजी पांडुरंग जमदाडे यांची बिनविरोध निवड झाली आहे. 4 वर्षांपूर्वी झालेल्या अटीतटीच्या लढतीत मसाईदेवी महाविकास आघाडीचे 13 सदस्य निवडून आले. ग्रामपंचायतीत सत्तांतर झाल्यानंतर महिला राखीव गटातून सरपंचपदी निवडी झाल्या, तर उपसरपंच पदासाठी आघाडी अंतर्गत इतर सदस्यांना संधी देण्याचा निर्णय झाला. उपसरपंच महादेव पाटील यांनी राजीनामा दिल्यामुळे रिक्त झालेल्या पदासाठी निवडणूक घेण्यात आली. निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून ग्रामविकास अधिकारी शहाजी शेलार यांनी काम पाहिलं, तर सभेच्या अध्यक्षस्थानी सरपंच रजनी गुरव होत्या. संभाजी जमदाडे यांची उपसरपंचपदी बिनविरोध निवड झाल्याचं जाहीर होताच कार्यकर्त्यांनी गुलालाची उधळण आणि फटाक्यांची आतषबाजी केली. तसंच गावातून जल्लोषी मिरवणूक काढण्यात आली. नूतन उपसरपंचांवर शुभेच्छांचा वर्षाव करण्यात आला. यावेळी बाजार समितीचे माजी सभापती परशुराम खुडे, माजी उपसरपंच शहाजी खुडे, तंटामुक्त समितीचे अध्यक्ष अंगद शेवाळे, MP Chougule, Nandkumar Gurav, Mahadev Patil, Arun Patil, Jeevan Khaware, Sagar Chechar, Tanaji Bhopale, Vikas Ghatge, Sachin Chopde, Shahaji Patil, Sanjay Chawrekar यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामस्थ उपस्थित होते.